मी राजकुमार अंबादास भोपी, माजी नगराध्यक्ष माहूर, माजी उपनगराध्यक्ष. माझी शेती माहूरपासून 6 किलोमीटरला आहे आणि मला पाण्याची थोडी अडचण होती, त्यामुळं मी प्रकाशभाऊ जोगेकर यांचे यूट्यूबवर व्हिडिओ बघितले आणि मी त्यांना प्रत्यक्ष फोनवर संपर्क साधून त्यांना मी माझ्या आज शेतामध्ये बोलवलं आणि त्यांनी आज या ठिकाणी माझ्या शेतामध्ये एक पॉईंट दिलेला आहे की त्याला 14 झरे आहेत, 40-45पासून पाणी त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मी आता समोरील म्हणजे डिसेंबर महिन्यामध्येच मी त्या विहिरीला खोदायला मी सुरुवात करणार आहे आणि त्यावेळेलासुद्धा मी व्हिडिओ काढील आणि बऱ्याचशा शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल अशी मी काळजी घेईल. आणि या पाण्याचा आता मला अनुभव त्यांचा यूट्यूबवर मी बऱ्याचसा घेतलेला आहे, त्यांनी यूट्यूबवर मी त्यांचा संपर्क साधला. आज 250 किलोमीटर दूरवर आहेत, त्यांनी तिथून आले तिथं आमच्यासाठी. तर इथं पाणी लागल्याच्या नंतर आपल्या सर्व शेतकऱ्यांना कळेलच.
व्हिडिओ टाक जा, आपण अपलोड करून देऊ पुढच्या व्हिडिओला.
हां, आणि हो चालेल.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी आहे पाणीशोधक prakash jogekar. आज मी आलेलो आहो, आपलं काय नाव?
राजकुमार अंबादास भोपी,
राजकुमार अंबादास भाऊ भोपी यांच्या शेतामध्ये आलेले आहो. मुक्काम
माहूर तालुक्यामध्ये लिंबायत गाव, माहूर तालुका,
माहूर तालुका, लिंगायत गाव आणि
नाही जिल्हा नांदेड.
नांदेड जिल्हा, आणि नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. तर मित्रांनो, आज या ठिकाणी तुम्ही बघू शकता पूर्ण पराठी आहे आणि या ठिकाणी विहिरीचा पॉईंट आपल्याला मिळालेला आहे. दादांचा बरेच दिवसापासून फोन होता की लवकरात लवकर विहीर घ्यायची होती, त्यामुळे इथे पूर्व पश्चिम आपल्याला ही जे गेल्यानंतर विहिरीचा पॉईंट आहे. बऱ्याच ठिकाणी मी सांगितलं विहिरीचा पॉईंट कसा असावा, तर आज सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला थोडक्यामध्ये विहिरीचा पॉईंट समजून सांगणार आहे. पूर्व पश्चिम गेल्यानंतर उत्तर दक्षिण लाईन मिळाली, उत्तर दक्षिण गेल्यानंतर पूर्व पश्चिम लाईन मिळाली. बऱ्याचशा लाईनी होत्या, पण काही शॉर्ट झालेल्या होत्या, काही फॉल्टी होत्या. तर एक लाईन उत्तर दक्षिण मिळाली, एक लाईन पूर्व पश्चिम मिळाली. तर मित्रांनो, ही आहे उत्तर दक्षिण लाईन आणि ही आहे पूर्व पश्चिम लाईन. ह्या दोन्ही यांचा क्रॉस या ठिकाणी झालेला आहे. आणि क्रॉस झाल्यानंतर आपण विहिरीचा पॉईंट कोण्या पद्धतीने चेक करतो की याच्या 10 फूट अंतरामध्ये, 10 ते 15 फूट अंतरामध्ये हा तारा, हे बघा, कुठंही उभं राहा तारा घेऊन, तारा बाहेर निघतात किंवा तारा आपलं मुवमेंट करतात. 10 फुटाच्या आतमध्ये, 15 फूट, हे 15 फूट आहे, कुठेही उभं राहा. त्यानंतर इकडे थोडंसं पाठीमागे गेला तर तारा फिरत नाही. 15 फुटाच्या बाहेर गेलं तर तारा फिरत नाही. म्हणजे 10 ते 15 फूट आतमध्ये तारा <clears throat> movement करतात आणि 20 फूट थोडंसं बाहेर जायचं. समोर 20 फूट बाहेर जाऊन या पद्धतीनं उभं राहायचं. तारा पॉईंटकडे जातात, म्हणजे ज्या प्रमाणात त्या जातात त्या प्रमाणात ते पाणी असते. तर या ठिकाणी 14 झरे मिळालेले आहे. थोडी अडचण होती तरी पण मी सावकाशपणे हा पॉईंट चेक केलेला आहे आणि <clears throat> सुंदर असा विहिरीचा पॉईंट या ठिकाणी दादांना मिळालेला आहे. तर या ठिकाणी याचा रिझल्ट कधी करणार आहे आपण?
पुढच्या महिन्यात. हां, हो
डिसेंबरमध्ये याचं काम लागणार आहे. आणि याची व्हिडिओ पाणी लागल्यानंतरचे जे खोली आपण सांगितलेले आहे की 45, 40, 45च्या दरम्यान 85 फुटापर्यंत आपल्याला न्यावं लागेल विहीर.
हो हो.
अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पाणी मिळालेलं आहे. तर <clears throat> चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि <clears throat> आता रूट चालू झालेला आहे आणि थोडे थोडे <clears throat> जे कॉल येत आहेत तर त्या त्या ठिकाणी जेवढं शक्य होत आहे. इथून माझं गाव जवळजवळ 200-250 किलोमीटर आहे. सकाळपासून प्रवास होता आणि 3-3:30च्या दरम्यान इथं <clears throat> पोहोचलो. आणि <clears throat> इथून इकडे आता कॉलिंग जर आले तर आपण पोहोचण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ कसा वाटला तर सांगा. धन्यवाद.